आज महिला मेळावा घेतला, सगळेजण आले. स्वप्नाली वहिनींना मला खरोखर नम्रतापूर्वक सांगायचं आहे की आम्ही भारती वहिनींना लहानपणापासून बघतोय. अगदी आम्ही लहान होतो त्यावेळेला कुंडल यायच्या. अत्यंत निरागस व्यक्तिमत्व, लहान बाळ असावं तसं त्यांचं जीवन आहे. साहेब गेल्यानंतर मी त्यांच्याकडे बघितलं होतं, खूप खचल्या होत्या, खूप पिचल्या होत्या. आपांच्याकडे बघितल्यानंतर सुद्धा आपांचं भातीचं बळ असलेले महेंद्र आप्पा अगदी असे गळ्यासारखे बसले होते आणि सगळा मतदारसंघ डोळं ठेवून होता. काही जण की साहेबांच्या नंतर आप्पांचं काय होणार, साहेबांच्या नंतर बाळासाहेबांचं काय होणार. पण एका आईच्या कुशीतनं जन्माला आल्यागत बाळासाहेब आणि महेंद्रआप्पा सोबत फिरतायत, म्हणून या मतदारसंघाचा आज काय होणार. वहिनी, तुमच्यावर तर अनेकांनी प्रेम केलं असेल, पण खरोखर अंतर मनातनं कोणी प्रेम केलं असेल तर भारती वहिनीने केलेलं आहे. मी जवळ बघितलं. आता आल्यानंतर त्या बसल्या, मला म्हटल्या दोन शब्द. मी बोलायला उठलो वहिनी, मी बोलायला उठल्यानंतर भारती वहिनीने मला जवळ बोलवलं, म्हणजे की थांब जरा, म्हणजे ज्या वेळेला स्वप्नाली वहिनी येतील त्यावेळेला बोल. इतकं प्रेम, इतका जिव्हाळा ह्या दोघीमध्ये आहे. आप्पा पळतायत, बाळासाहेब पळतायत. आज आपला नवरा गेला तर आपण 10 मिस कॉल करतो, अंडे आणायचे ते कोबू आणायचं आहे. आपल्या मागण्या इतक्या थर्ड क्लास असतात. आपल्याला त्याचे आपण फोन केला तर बाळासाहेब कुठं तर असतात, आप्पा कुठं तर असतात. आप्पा एका मिटिंगला बसले होते आणि रोहन भायांचा फोन येत होता, जेवायला या, जेवायला या. आप्पाने फोन बघितला, आप्पाने फोन ठेवला आणि म्हणले, माझं पोरगं जर नाही चार फोन आले तर घरात जेवत नाही म्हणले. पुन्हा ते तसंच झोपताय, मग ती बघून मला बी झोपता येत नाही, तिची आई सुद्धा झोपत नाही. कुणासाठी? आज त्यांना 100 एकर जमीन आहे. तुम्हाला सांगून पटायचं नाही की आज वहिनीच्यासाठी बघितलं तर किती समृद्धता आहे, पण तुमच्या आमच्यासाठी समाजामध्ये फिरतायत. डॉक्टरकडे आपण गेलो, 100 रुपयाची केस पेपर काढून गेलो तर कुणीतरी डॉक्टर झालेला असता. आता वहिनी इथं आहे तर डॉक्टर मॅडम, एखाद्या माणसाला हात लावला तर सॅनिटायझर लावलं जातं, बरोबर का मॅडम? आज साक्षीला येतं, सॅनिटायझर लावलं जातं. 500 रुपये केस पेपर घेतलेल्या महिलेला सुद्धा हात लावायला नको वाटतं. गरीबाच्या झोपडीत सुद्धा जाऊन भाकरी खाण्याचं मोठे पण स्वप्नाली वहिनीनं दावलेलं आहे, म्हणून माझ्यासाठी ते आदर्श आहे. म्हणून आज बाळासाहेब आहेत, आपण म्हणतो की आता ते निवडून येणारच आहेत, लाखाने येतील, 1.5 लाखाने येतील, असं भ्रमात राहून चालणार नाही. ज्या वेळेला त्यांना मतदान चांगलं पडेल, ज्या वेळेला त्यावेळेला समाजामध्ये प्रतिष्ठा येते. कुठलीही महिला बघा, अशी अंग चोरून राहणारी मुलगीचे जर एखाद्या माऊलीचा मुलगा एखादा नोकरीला लागला तर लगेच तिच्यात आत्मविश्वास येतो का नाही? तसा मतदानातून सुद्धा आत्मविश्वास येत असतो. जर साहेब 1.5 लाखापेक्षा जास्त मतदानातून येतील तर देशातले सगळे केंद्रीय मंत्री सुद्धा म्हणतील की हे बाळासाहेब ही काय चीज आहे, हे भिलवडी वांगी ही काय चीज आहे, आणि ती चीज काय आहे हे दाखवण्याचं माय माऊलीला आपण काम करायचं. आदरणीय शरद भाऊ असतील, आप्पा असतील, ग्रामपंचायतीला विरोधात लढले ना, आता गावाच्या विकासासाठी भल्यासाठी एकत्र आले का नाही? हा आदर्श आपण घ्यायचा. जलंबर जावं संघ भांडायचा असलं धंदा आपण केलं का? बरोबर आहे. आपण मिक्सर मागाय गेलो तरी कोण मिक्सर देत नाही, तिच्या जावची जरा निंदा नालस्ती करायला, त्याशिवाय मिक्सर देते का हो? म्हणून आपण ध्यानात ठेवायचं. आता मी परवा सांगितलं वहिनी की आपली बायको काय करते. आता परवा मला बायको म्हणजे सिलेंडर घेऊन या, मी असं फिरायचं, आप्पा रोज फोन करून इथं जा तिथं जा, मग मी सिलेंडर आणून ठेवला तर मला म्हणजे कसला सिलेंडर आणला ते जरा बघून आणायचा नाही. आता सिलेंडर म्हणजे काय वांगाय का डबा? मला म्हणजे तुम्हाला चॉईसच नाही, सगळ्या गोष्टी थर्ड क्लास, सगळ्या गोष्टी थर्ड क्लास. एवढं मात्र पटलं बरं का मला. लग्ना दिवशी निम्म गाव मला हीच म्हणत होतं मला. तुम्ही लय हसू नका, नवरं बाहेर आहेत ना, कार्यक्रम इथं बोलून सत्कार घरात. तर माय माऊलीनं तुमच्या चेहऱ्यावरती असाच आनंद ठेवण्यासाठी ह्या दोघी रक्ताचं पाणी देहाची आराधना करतायत. आता पुढं 10 सभा असतील, कशासाठी हे करायचं आहे? तर सामान्यांचं कुटुंब उभा राहिलं पाहिजे. माय माऊलीनं आपली मुलं, आपल्या मुली, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगले दिवस आले पाहिजेत का नाही सांगा. किती दिवस या राजकारणाखाली, धर्माच्या नावाखाली आपण जीवन जगायचं? आपलं जीवन जर अधिक समृद्ध व्हायचं असेल तर विचारानं आपल्याला हे झालं पाहिजे. आज जर ह्या 10 दिवसात जर आपला नवरा कुठं मतदानासाठी निघाला तर लगेच म्हणायचं नाही मला माहेरला जायचं आहे, मला हे जायचं आहे. तो 10 दिवसानंतर गावातच फिरत असतो, बरोबर? तुम्हाला माहेरला जायचं आहे त्यावेळेला तो येणारच आहे. परंतु आज या 10 दिवसामध्ये जर आपण चांगलं काम केलं तर आत्मविश्वासानं महेंद्रप्पांच्या जवळ, बाळासाहेबांच्या जवळ आपल्याला जाता येईल, कुठलंही काम सांगता येईल. भारती विद्यापीठाच्या एका क्लार्क तिथं होते, मेडिकलचे काम करत होते एक भैया, आणि गावातला एक पेशंट आजारी पडला आणि तिथं ऍडमिट केला आणि त्या मुलाला फोन केला आप्पाने, तू कुठं आहेस म्हणून. तो म्हणला रेल्वेत आहे. आप्पाने त्याला सांगितलं भिलवडीजवळ गती कमी होते तेव्हा रेल्वेतनं उडी टाक, तुला तिथं गाडी न्यायला येईल आणि मागं जा. माझं वडील ज्या वेळेला गोनच चावली त्यावेळेला आप्पांना सांगितलं, आप्पा चप्पल सुद्धा घालून आले नाहीत माय माऊलीनं. परवा एका आठवड्याभरापूर्वी वहिनी बसलो होतो आप्पांच्या जवळ आणि आप्पाने एक पत्र दाखवलं. आता घरी गेल्यानंतर वहिनी तुमच्याकडे बी पत्र असेल, उद्या गेल्यानंतर वहिनींना मागा आहे ते पत्र. त्या पत्रामध्ये एका माणसानं, म्हाताऱ्या माणसानं लिहिलंय, मला त्या वेळेला दाखवलं आणि तो माणूस म्हणला, त्या पत्रामध्ये लिहिलंय की मी ज्या वेळेला आजारी होतो त्यावेळेला आप्पा तुम्ही मला मदत केली, समाधान वाटलं, कारण माझी मुलं माझ्याकडे बघत नाहीत, तुम्ही दवाखान्याचा खर्च घातला, आता मी मुलांच्या जवळ न राहता अनाथ आश्रमात राहतोय. आणि तिथं मला विचारलं की तुम्ही वारल्यानंतर तुमचं दहन कोण करणार, अंतिम संस्कार कोण करणार? मी त्याच्या खाली लिहिलंय महेंद्रप्पा लाड.
आप्पांच्या डोळ्यात पाणी आलं. आप्पा म्हणले किती मिळेल? आप्पा म्हणले हे माझं नाही जयवंत, हे सगळं कदम साहेबांचं आणि बाळासाहेबांचं आहे. आप्पांना बळ यायचं असेल, बाळासाहेबांना बळ यायचं असेल आणि डॉक्टर patangrao_kadam साहेबांचं आयुष्य जर समृद्ध व्हायचं असेल तर आपल्याला फक्त खारीचा वाटा उचलायचा आहे. आज आपण मतदान करत असताना गल्लीतल्या चार बायका समोर आल्या पाहिजेत, चार बायकांना आपण घेऊन गेलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये चांगलं घडवणाऱ्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगलं घडलं पाहिजे. दुसऱ्याच्या ताटात असेल तर आपल्या वाटेत येणार आहे. निश्चितपणानं कदम साहेबांनी, बाळासाहेबांनी आणि आप्पांनी आयुष्यभर ते काम केलेलं आहे. गरिबाच्या घरी त्याच्या व्यथा वेदनांना आपलं मानलेलं आहे. म्हणून गांभीर्यानं अत्यंत विचार करूया, हे मतदान अधिक अधिक चांगल्या पद्धतीनं घडवूया. आणि ज्या वेळेला बाळासाहेब 1.5 लाखापेक्षा जास्त मताने येतील त्यावेळेला स्वप्नाली वहिनींच्या समोर जायचं, भारती वहिनींच्या समोर जायचं आणि म्हणायचं ही माझी लेक आणि हे जे मार्क लिस्ट, तिला ऍडमिशन द्या, तिच्या आयुष्याचं कल्याण करा. आपल्याला तो हक्क झाला पाहिजे की मी रात्रीचा दिवस रक्ताचं पाणी आणि देहाची आराधना केलेली आहे वहिनी तुमच्यासाठी, आज मी हक्कानं तुमच्या समोर आलेला आहे. आणि त्यावेळेला त्यांना सुद्धा आपल्यासाठी करण्यासाठी जो आनंद होणार आहे तो लाखाच्या पलीकडचा असणार आहे. माय माऊलीनो, स्तुती पाठकांना विद्वान, लाचारांना एकनिष्ठ आणि हांजीखोरांना नम्र म्हणण्याची विकृती वाढत असताना माणसाला माणूस म्हणण्याची संस्कृती जपणाऱ्या मसीहाचं नाव विश्वजित कदम आहे हे मात्र आयुष्यात ध्यानात ठेवा. अधिक तुमचा वेळ न घेता आदरणीय स्वप्नाली वहिनींना, आदरणीय भारती वहिनींनी मला इतक्या चांगल्या कार्यक्रमामध्ये दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मला वाटतं आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण ह्या केलेला सन्मान मी कायम लक्षात ठेवेन. तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.